आता आपला पंप भरून झाला की आपण लगेच गायांना औषध मारायला सुरुवात करणार आहे. आता आपल्या गायीला औषध मारताना आपल्याला ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की औषध आपल्याला गाईला अशा प्रकारे मारायचं आहे की ती पूर्ण गाई त्या औषधामध्ये ओली झाली पाहिजे.
आपल्या गायांना गोचीड झालेत तर त्याच्यासाठी आपण त्यांना ते ॲमिट्रेक्स डीप कॉन्सन्ट्रेट लिक्विड आहे ना, त्याचा आपण स्प्रे घेणार आहे. याचं डायरेक्शन ऑफ यूज त्यांनी गायांसाठी किती दिलेलं आहे तर ते तुम्ही बघू शकता. दोन एम एल प्रति लिटर वॉटरने आपल्याला ते घ्यायचं आहे.
आपलं सोळा लिटरचा पंप असतो, पण आपण चौदा लिटर पाणी घेणार आहे आणि चौदा लिटरसाठी अठ्ठावीस एम एल आपण त्यामध्ये औषध घेणार आहोत. आपल्याला स्प्रेसाठी चौदा लिटर पुरेसं आहे. औषध टाकण्याआधी ना आपण अर्धा पंप भरून घेतलेलाच होता, तर बाकी शिल्लक राहिलेला जर चौदा लिटरसाठी जेवढं पाणी कमी ब होतं आहे तर ते सगळं पाणी आता आपण ॲड करून घेणार आहे आणि पंप फुल करून घेणार आहे. चौदा लिटरमध्ये जेवढं पंप भरला जाईल तेवढं भरून घेणार आहे. आता आपला पंप भरून झाला की आपण लगेच गायांना औषध मारायला सुरुवात करणार आहे. आता आपल्या गाईला औषध मारताना आपल्याला ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की औषध आपल्याला गाईला अशा प्रकारे मारायचं आहे की ती पूर्ण गाई त्या औषधामध्ये ओली झाली पाहिजे आणि त्या गाईच्या पूर्ण शरीरावरती औषध गेलं पाहिजे की सगळ्या गॅप्स असतील, तिच्या पूर्ण हे असेल की म्हणजे कास असेल, दोन्ही पायांच्या मधला जो पोर्शन आहे ती कास पण पूर्ण भिजवून घ्यायची, कारण ह्या ह्यामध्येच सगळ्यात जास्त गोचीड होतात. तर गाईला पूर्णपणे कसं भिजवता येईल आणि पूर्ण औषध तिच्या शरीराला कसं लागेल ह्याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. आणि थोडक्यात सांगायचं झालं तर त्या गाईला आपल्याला आंघोळच घालायची आहे. ते पाणी ओघळलं पाहिजे, जसं आपण आंघोळ करतो तसं ते जनावरांना पण आंघोळ करून ते पाणी ओघळलं पाहिजे. तर असं आपल्याला त्या औषधाची फवारणी करून घ्यायची आहे. म्हणजे त्याचं तो जनावरचं तोंड, कान, त्या सगळ्या गोष्टी पूर्ण शरीर त्यामध्ये आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या सगळ्या गायांना औषध मारून घेतलेलं आहे की सगळ्या गाया ओले चिंब करून घेतलेल्या आहेत आणि आपण आपल्या सगळ्या वासरांसकट सगळ्यांना औषध मारलेलं आहे. हे औषध मारून झालं ना की गायांना सगळ्यांना सुकून द्यायचं आणि मग गाया सोडायच्या आणि एक तीन चार दिवसांमध्ये तुम्हाला लगेच रिझल्ट दिसून येईल की ना ते ना गोचीड सुकून जातात आणि खाली गळून पडतात. आणि अशा प्रकारे आपल्या गोचीड आपण कंट्रोल करतो गायांवरती. तर अशाच व्हिडिओसाठी आपल्या कृषीदूत केतन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.